नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक शांततेत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन कामाला लागले. जळगावमधल्या चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही भागात पोलीस उपविभागीय अधिकारी घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक साळवे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संवेदनशील भागात कोंबिंग ऑपरेशन राबवून पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरच्या असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुन्हेगारांना पोलीस स्टेशनला आणून तंबी देण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडला किंवा आचारसंहितेचा भंग होईल असा प्रकार झाला तर कडक कारवाई करण्यात येईल अशी तंबी देण्यात आल्याचं घोलप यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलंय. पाहूया.
आज चोपडा शहरामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की नगरपरिषद निवडणुकीचं सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि चोपडा शहरमध्ये निवडणूक शांततेत पार पडावी या उद्देशानं आज आम्ही चोपडा शहरमधले पोलीस निरीक्षक मधुकर साळवे साहेब, त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी असे तीन अधिकारी, जवळजवळ 35 लोकांचे एक टीम, सर्वांनी वेगवेगळ्या विभागात जाऊन कोंबिंग ऑपरेशन आज पहाटे आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये आमचे रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत त्यांच्या घरझडत्या, त्यांना चेक करणं, त्याच्यानंतर काही अवैध शस्त्र वगैरे कुठं काय आहे का याची तपासणी करणं, बाकी काही अवैध दारू, गांजा वगैरे काय कुठं मिळतो का याची तपासणी, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आज केलेल्या आहेत. जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणून काही कुठलंही काही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये अशी त्यांना समज आम्ही दिलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी आम्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीत काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी करत आहोत.
सर, कुठल्या कुठल्या भागामध्ये आपण कोम्बिंग ऑपरेशन केलं पडलं?
विशेषतः आम्ही जे आपल्या शहरातले आपल्या सगळ्याला माहीत आहे, रामपुरा, साने गुरुजी वसाहत, अरुणनगर या परिसरातल्या थोडे संवेदनशील वार्ड आहेत, या परिसरात आम्ही लक्ष जास्त केंद्रित केलेलं आहे.
ते जे आरोपी रेकॉर्डवरचे यांना काय आपण सूचना वगैरे दिल्या आहेत?
त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, त्यांची शांतता राखण्याचे बॉन्ड घेतलेले आहेत आणि त्यांना ह्या सूचना दिलेल्या आहेत की थोडं जरी काही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गंभीर त्याची कायदेशीर दखल घेऊन कारवाई केली जाईल.
ओके.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.